नमस्कार दोस्तांनो, आज आम्ही चाललेलो आहे चक्करला. सहज आज काल आम्ही जत्रात, त्याला काय म्हणतात ते उड्या खायला, जम्पिंग जपाकमध्ये उड्या खाल्लेल्या आहेत.
जम्पिंग जपाक.
आमच्या हात पाय, आमच्या अंग अंग मोकार दुखत होतं, म्हणून आता म्हणून या मुन्नाला मी म्हणलो चल थोडे हातपाय मोकळे करून येऊ. मग मी मुन्ना आणि आमचा रॉकी आणलेला आहे. रॉकी तुम्ही पाहू शकतात. रॉकीला चले, रॉकी पाहू शकतात. चले, रॉकी पण आणलेला आहे आमच्या संघ. चले त्याला पण खूप आमच्या संघ हिंडायला आवडतात. तो बा आमच्या पुढंच चाललेला आहे. तुम्हाला याच्यात तोड आहे, कोल्हा दिसत आहे, कोल्हाच वाटत आहे तुम्हाला त्या कुत्रं. आम्हाला ते आम्ही आमच्या ते लाडकं आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि आमचा हा मुन्ना काय म्हणतोय पाहू त्याचं बोलणं. बोले.
काय बोलू?
बोल तुला जे येईल ते.
आज आम्ही फिरायला गेलो होतो असं गावापर्यंत.
आम्ही काल जत्रेत किती रुपये खरचले तुम्हाला माहिती आहे का? आम्ही काल जत्रेमध्ये 500 रुपये खरचले. आम्ही दोघांनी तीन तीन टाईम जम्पिंग जपाकमध्ये बसलेलो होतो. आम्ही आमचे तीन तीन टायमाचे 120 रुपये घेतलेले आहेत. ती पाहू शकतात. आता आम्ही आलेलो आहेत घरी, घर पाहू शकतात. आता बाहेर उभं राहिलेलं आहे. आमचा हा रॉकी, रॉकी गाडीच्या आडुशाला बसलेला आहे. चले रॉकी, रॉकी आणलेला आहे, तुम्ही पाहू शकता. रॉकी, रॉकी मला पंजाबी देतोच. चले पंजा दे रॉकी, पंजा दे, पंजा दे रॉकी, रॉकी पंजा दे, पंजा दे. आणि पंजाबी दिलेले आहेत. तुम्ही पाहिलं असेल तर नक्कीच पाहिले व्हिडिओ नक्की पाहिलेला असेल तर लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉन सबस्क्राईब. बाय दोस्तों.
जय हिंद, जय महाराष्ट्र.